कोकण सातची गणेश सजावट स्पर्धा. या स्पर्धेचे मुख्य प्रायोजक आहेत श्रीराम सोलर आणि बोरवेल. सहप्रायोजक आहेत सिंधुदुर्ग जिल्हा बँक.
गजवदन वक्रतुंड महाकाय.
हे गजवदन वक्रतुंड महाकाय.
हे गजवदन वक्रतुंड महाकाय.
वक्रतुंड महाकाय.
वक्रतुंड महाकाय.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव.
जय देव जय देव जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा.
हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव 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 जय देव.
आज गणपतीचा दुसरा दिवस आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय उत्साहाने गणपतीचा उत्सव साजरा केला जातो. वेंगुर्ला शहरामध्ये आणि वेंगुर्ला तालुक्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गणपतीचा उत्सव, सार्वजनिक गणपती उत्सव साजरे केले जातात. या उत्सवाच्या निमित्ताने आमच्या या भागातल्या फुलवाले असतील, त्या ठिकाणी भाजीवाले असतील, यांचं फार मोठं नुकसान सुद्धा झालेलं आहे. मी गणरायाच्या एवढीच प्रार्थना करेन की त्यांना पुढच्या दिवसामध्ये तरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जो भाजीपाल्यापासून आणि फुलांपासून जे त्यांचं आर्थिक गणित अवलंबून असतं, त्याच्याकरता फार कष्ट केल्यामुळे त्यांना त्याचं योग्य असं फळ मिळालं नाही. परंतु आज मी गणरायाचरणी प्रार्थना करतो की या निमित्ताने तरी थोडा दिवस पाऊस थांबवावा आणि माझ्या या भागातल्या ज्येष्ठ या ठिकाणी अनेक वर्ष काम करणारे जे शेतकरी आहेत त्यांना जो फायदा झाला पाहिजे होता तो झाला नाही. परंतु खऱ्या अर्थाने याचंसुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून या लोकांना काहीतरी आर्थिक मदत मिळण्यासाठी माननीय आमदार दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून पाठपुरावा करून या सर्वांना काहीतरी हे जे नुकसान झालेलं आहे त्याचं थोडंफार तरी आर्थिक मदत करण्यासाठी सातत्याने आम्ही पुढच्या काही दिवसामध्ये प्रयत्न करणार आहोत. उद्या उदय सामंत साहेबसुद्धा या ठिकाणी येणार आहेत, त्यांच्या चरणीसुद्धा ही व्यथा मांडणार आहोत. आणि मला खात्री आहे की गेले अनेक वर्ष ज्या माध्यमातून कोकणवासियावर जे ज्या ज्यावेळी संकट आलेलं आहे त्या त्यावेळी या राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील आणि दीपकभाई असतील, सातत्याने पाठपुरावा करून त्यांना आर्थिक मदत मिळवण्यासाठी सातत्याने प्रयत्न केलेले आहेत. मी गणरायाच्या प्रार्थना करतो की सर्वांच्या मनोकामना पूर्ण करावं आणि अशाच दरवर्षी आमच्या गणेश भक्तांना जी काही सेवा करण्याची संधी आपण देता ती संधी पुढच्या वर्षी तरी ऐन गणपतीच्या दिवशी पाऊस कमी पडून त्या ठिकाणी सर्वांना फायदा होईल असं गणपतीची प्रार्थना करतो.
तो तुम्हा संकट आमुचे विलयाला जाओ.
हे गजवदन वक्रतुंड महाकाय, हे गजवदन वक्रतुंड महाकाय, हे गजवदन वक्रतुंड महाकाय, वक्रतुंड महाकाय, वक्रतुंड महाकाय. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना.
दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव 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 जय देव.